नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
शिंगणापूर, तालुका करवीर येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर हौसिंग सोसायटीच्या चेअरमनपदी तुषार कांबळे, व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब कांबळे तर सचिवपदी रमेश कांबळे यांची एकमताने निवड जाहीर करण्यात आली. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनेल @NewsDeendayal व इंस्टाग्राम चॅनल दीनदयाळ संपादक निवृत्ती साखरीकर फॉलो करा व न्यूज चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक समस्या असतील, बातमी योग्य घटना असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही प्रकाशित प्रसारित करून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. 9404018707, 7620907359. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हौसिंग सोसायटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव पदाच्या निवडीसाठी सोसायटीच्या नूतन संचालक मंडळाची बैठक निवडणूक निर्णय अधिकारी अशोक बिरंजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. अध्यक्ष माननीय तुषार कांबळे संपन्न झाली. यावेळी अध्यक्ष तुषार कांबळे, उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, सचिव रमेश कांबळे व खजानीसपदी सरस्वती भोसले यांची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब कांबळे, सचिव माननीय रमेश कांबळे. सोसायटीचा निवडणूक कार्यक्रम फेब्रुवारीमध्ये जाहीर झाला होता. यासाठी 10 जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते. एक अर्ज माघारी झाल्याने सर्वांच्या निवडी बिनविरोध झाल्या आहेत. निवडीनंतर आज पदाधिकारी निवडीसाठी बैठक घेण्यात आली. यावेळी नूतन संचालक रामचंद्र कांबळे, प्रमोद कांबळे, दिनकर कांबळे, स्वाती कांबळे यांच्यासह बुद्धविहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त, उपाध्यक्ष महेंद्र कांबळे, खजानीस देवदास कांबळे, माजी उपसरपंच कौतुक कांबळे, वंचितचे धोंडीराम कांबळे, अनिल कांबळे, कृष्णात कांबळे, आकाश कांबळे, हरीश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.